श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्ही म्हणताल आता ही आज कुठं फिरायला लागली, तर मी आज चालले होते. खूप दिवसाची इच्छा माझी पूर्ण झाली म्हणायचं थोडक्यात. तर मी आज अक्कलकोटला चाललेली आहे. तर मी एकटी अशी बऱ्याच वेळ गेलते, पण मला पूर्ण कुटुंबासोबत जायची इच्छा होती, तर ती माझी स्वामींनी पूर्ण केली. तर मी आज चालले आहे अक्कलकोटला. तर सहा सात तासाचा हा प्रवास आहेच. तरी घरी आम्ही नऊ वाजता निघालेलो बसने, तिथं आम्ही चार वाजता पोचलो अक्कलकोटमध्ये. तर खूप छान झाला प्रवास वगैरे आणि दर्शन पण खूप चा छान झालं. तर तुम्ही पण घ्या दर्शन. तर गर्दी तर होतीच नेहमीप्रमाणे. तर अशा प्रकारे मस्त वाटतं स्वामी दरबारात आल्यावर. तर पोरांना पण माझ्या खूप आनंद झाला होता. तसं आता एवढ्या एवढ्या सुट्ट्याच नाहीत ना, आधीमध्ये मग थोडंसं दोन दिवस शाळेला सुट्टी करून गेल्यामुळं पोरं तेवढीच उत्सुक होती. तर अशा प्रकारे पुरुषांची वेगळी रांग आणि स्त्रियांची वेगळी रांग आहे. तर असं सुट्टीचा दिवस शनिवार रविवार आल्यामुळं खूप गर्दी म्हणजे नेहमीच असते आणि आज पण होती. पण काही नाही, दहा पंधरा मिनटात दर्शन वगैरे मस्त झाले आमचे. तर हे वटवृक्ष. तर सगळ्यांचं स्वामी समर्थ नामांचं नामस्मरण जयघोष चालू होता. त्याच्यामुळं रांग पुढं कधी सरकले किंवा कधी दर्शन झाले हे पण समजलं नाही. आपल्याकडं कितीही वेळ असला आणि पैसा असला तरी स्वामींचं बोलवणं आल्याशिवाय आपल्याला हा योग नक्कीच येत नाही. तर माझी पण खूप दिवसांनी इच्छा पूर्ण झाली. तशी मी एकटी बऱ्याच वेळा आईला वडिलांना घेऊन यायचे जवळ आल्यावरती, धाराशिवपासून जवळ आहे त्याच्यामुळं हो ना हो व्हायचं माझं. पण हे ह्यांना म्हटलं की हे थोडंसं नकारात्मक बोलायचे, म्हणायचे काय आहे सारखं देवाला वगैरे नाही का. तर ते पण पहिल्यांदा एका ह्याच्यातच तयार पण झाले आणि पोरांना पण चांगलं वाटतं असं कधीतरी फिरवलं तर. प्रसाद वगैरे होता चालू, प्रसाद वगैरे घेतला. तर शिरा सांबार भात असा प्रसाद होतो. तर आम्ही सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला.
तर प्रसाद वगैरे झाला, मग थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि आमचा आहे ना फॅमिली फोटो होत नव्हता कधी, तो आज स्वामी दरबारात पूर्ण झाला. का तर हा समर्थ हा कधीच येत नव्हता असं कधी आपण फोटो काढायला गेलं की, तर इथं आलं त्याच्यामुळं माझं हे एक चांगलं स्वप्न पूर्ण झालं की फॅमिली फोटो आमचा झाला तरी. आणि अशा प्रकारे आम्ही दोन चार फोटो वगैरे काढले. आणि मग आणि माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, त्याच्यामुळं मला तिकडं पण जायचं होतं, तो पण योग ह्याच्यात जुळून आला होता. तर अशा प्रकारे मग दर्शन घेऊन आम्ही त्या बहिणी त्यांच्या घरी गेलो तर हळदीला. तर आमच्या इकडं आदल्या दिवशी हळद असते संध्याकाळी आणि मग दुसऱ्या दिवशी लग्न असतं. तर त्याची त्याची प्रथा, कोणी एकाच दिवशी सगळ्या गोष्टी करतं तर कोणी असं करतं आदल्या दिवशी हळद आणि दुसऱ्या दिवशी लग्न. तर अशा प्रकारे हळद वगैरे लावून वगैरे खूप मज्जा मस्त केली आम्ही. तर असं सगळी फॅमिली एकत्र आल्यावर खूप भारी वाटतं. दुसऱ्या दिवशी होतं लग्न, तर लग्नाची पण तयारी झाली होती. तर सकाळी बाराचं लग्न असल्यामुळं सगळ्यांचं पटकन आवरलं होतं, नाश्ता वगैरे केला होता. आणि मग लग्न हे मंदिरात होतं, नरसिंह मंदिरात, त्याच्यामुळं आम्ही सगळे मंदिरात आलो होतो आवरून. तर हे नवऱ्या नवरीचं आगमन झालं होतं. तर अशा प्रकारे सगळे वराडे वगैरे जमले होते. तर मी लग्नामध्ये असा लुक केला होता बघा. तर गजरा हा मी आर्टिफिशियल तयार केला होता, ओरिजिनल तिथं मिळत नाही, खेडेगाव होतं ना. आणि हे माझे वडील, तर आईवडिलांची पण भेट झाली त्यानिमित्ताने. किती लवकर होत नाही लांब असल्यामुळं, त्यांना वेळ नसतो आणि आपल्याला जाणं होत नाही शाळेमुळं, त्याच्यामुळं. आणि ही भाऊजाई माझी. तर चिंचा वगैरे काढल्या, इथं चिंचा नुकत्याच लागल्या होत्या. तर पोरं सगळी चिंचेच्या झाडावर तुटून पडली. तर ते खवळे खोकला येईल म्हणून मग पास केलं त्यांनी, थोडेसे खायापुरतं एक दोन घेतले. तर हिरव्या चिंचा खाण्यात वेगळीच मजा असते. तर अशा प्रकारे लग्न वगैरे छान झालं आणि हा परतीचा प्रवास आमचा असा झाला. परत बसनीच आम्ही घरी आलो. तर हाच होता छोटासा व्हिडिओ.